तुम्ही अपयशी असण्याचे ही 7 प्रमुख कारणे असू शकतात जी तुम्ही ऐकायलाच हवी. कदाचित तुम्ही देखील या चुका करत असाल, म्हणून व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, तुमच्यामध्ये निर्णय क्षमता नसते. कुठलाही निर्णय स्वतंत्रपणे घेण्यासाठी तुम्ही घाबरता. आपण घेतलेला निर्णय योग्य आहे का नाही यावर तुम्ही ठाम नसता. मुळात आपल्यापैकी बरेच जण स्वतःच्या बाबतीतले निर्णय स्वतः घेतच नाहीत. आपले निर्णयसुद्धा आपण दुसऱ्यांना विचारून घेत असतो. आपण इतरांवर अवलंबून असतो. जर आपल्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमताच नसेल तर आपण काही वेगळं करू शकणार नाही. आणि एखादा निर्णय घेतलाच आपण तर तो निर्णय योग्य असेल का? आपण त्यामध्ये अपयशी ठरलो, निर्णय चुकला तर पुढे काय होईल, लोक काय म्हणतील, आपल्यावर हसतील का, आपल्याला टोमणे मारतील का, या विचाराने आपण घेतलेला निर्णय हा तडीस नेत नाही, पूर्णत्वास नेत नाही, अर्ध्यावर सोडतो. तुम्ही एखादा निर्णय घेतला आणि मध्येच तुम्हाला दुसरा कोणी येऊन काही सांगितले तर तुम्ही तुमच्या निर्णयाबाबत शंका घेता. त्याने जे सांगितलं आहे मी तसं करून बघायला हरकत नाही असं म्हणून तुम्ही तुमचा निर्णय बदलता आणि इतरांनी जे सांगितलं आहे ते करायला सुरुवात करता. आयुष्यात स्वतःच्या हिमतीवर काही करायचं असेल, मिळवायचं असेल तर सगळ्यात अगोदर आपल्यामध्ये निर्णय क्षमता असायला हवी. आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे ते ठरवता यायला हवं आणि आपण घेतलेला निर्णय चुकला तरी त्याची जबाबदारी घेण्याची हिंमत आपल्यात असायला हवी. नंबर 2, तुमच्याकडे कुठल्याही गोष्टीची क्लॅरिटी नसते. आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही या बाबतीतले चित्र आपल्यासमोर कधीही स्पष्ट नसते. मुळात तुम्हाला तुमचा वर्तमान काळ आणि तुमचा भविष्यकाळ याबाबत कुठलीच क्लॅरिटी नसते. आपण आत्ता काय करत आहोत आणि आपल्याला भविष्यात काय मिळवायचं आहे त्या दृष्टीने आपले खरंच आत्ता प्रयत्न चालू आहेत का, या सगळ्या गोष्टींचा तुमच्या मनात दूरदूरपर्यंत विचार नसतो. बहुतेक वेळा आपण गोंधळलेल्या अवस्थेत असतो. आज आपण एखादी गोष्ट करायची ठरवतो आणि मध्येच दुसरा कोणीतरी येऊन काहीतरी सांगतो, मग आपल्याला ती गोष्ट करावीशी वाटते. मुळात आपल्याला स्वतःला काय हवं आहे, काय मिळवायचं आहे आणि भविष्यात काय करायचं आहे या बाबतीतलं क्लिअर विजन, क्लॅरिटी आपल्याला असायला हवी. नंबर 3, तुमच्याकडे चांगलं तंत्रज्ञान किंवा चांगल्या पद्धती नसतात, नियोजन नसतं.
काही जणांच्या बाबतीत त्यांची निर्णय क्षमता ही चांगली असते आणि त्यांचं व्हिजन देखील क्लिअर असतं. त्यांना काय करायचं आहे हे त्यांना ठाऊक असतं, पण त्यांच्याकडे नियोजन नसतं, तंत्रज्ञान नसतं, काम करण्याच्या पद्धती माहीत नसतात. थोडक्यात काय तर जे काही करायचं आहे त्यातलं ज्ञान थोडं थोडं असतं, त्यातला त्यांचा अभ्यास नसतो, म्हणून काही लोक अयशस्वी होतात. ज्यात आपल्याला यश मिळवायचं आहे त्या कामाबाबत आपल्याला संपूर्ण माहिती असायला हवी आणि त्यासाठीच नियोजन असायला हवं. योग्य नियोजन, तंत्रज्ञान आणि कामाच्या पद्धती या सगळ्यांचा मेळ व्यवस्थित बसला तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. नंबर 4, तुम्ही नेहमी घाईत असता. घाईघाईत केलेली कामं ही राक्षसांची असतात असं आपल्याकडे म्हणतात. थोडक्यात काय तर आपल्याला सगळ्याच कामांची घाई असते आणि घाई गडबडीत केलेलं काम हे कधीही परफेक्ट होत नाही, ओबडधोबड होतं. आणि यशस्वी व्हायचं असेल तर आपण जे काही काम करत आहोत त्यात परफेक्शन असायला हवं. घाई गडबडीत फक्त काम पूर्ण करायचं म्हणून कसंही करायचं याला काहीही अर्थ राहत नाही. आपल्या कामाच्या बाबतीत आपण घाई करून काम संपवण्याचा प्रयत्न करतो, काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत नाही. आणि काम संपवणं आणि पूर्ण करणे यात खूप फरक आहे. जेव्हा आपण कुठलीही घाई न करता शांत मनाने स्थिर होऊन काम करतो त्यावेळेस ते काम आपल्या हातून चांगल्या प्रकारे होतं, त्या कामाचे रिझल्ट चांगले मिळतात आणि त्यातून एक प्रकारचं समाधान मिळतं. नंबर 5, तुम्ही छोटा विचार करता, तुमची स्वप्न छोटी ठेवता. छोटा विचार करणं किंवा छोटी छोटी कामं करणं ही चालू वर्तमान काळासाठी योग्य आहे, पण काहीतरी मोठं मिळवायचं असेल तर आपल्याला स्वप्न देखील मोठी ठेवावी लागतात आणि विचार देखील मोठा करावा लागतो. तुम्ही एखादं मोठं काम हाती घेतलं असेल तर त्या कामाला तुम्ही छोट्या छोट्या पार्ट्समध्ये विभागू शकता आणि रोज त्याचा छोटा छोटा पार्ट कंप्लीट करू शकता. पण जर तुम्ही तुमची ध्येय छोटी ठेवली, तुमचे विचार छोटे ठेवले तर तुम्ही मोठं काहीतरी कसं मिळवू शकणार? आपले विचार आणि आपली स्वप्न मोठी ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी एक एक स्टेप पार करत चला. नंबर 6, तुम्ही सतत स्वतःची तुलना इतरांशी करण्यामध्ये लागलेले असता. ही आपल्या सगळ्यांमध्ये अगदी कॉमन गोष्ट आहे, यातून एकही जण सुटलेला नसेल. अगदी प्रत्येकाला ही सवय असते आपली तुलना आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत करण्याची. आणि या तुलना करण्यामध्ये आपण आपला इतका वेळ आणि एनर्जी वाया घालवतो की आपण आपलं काम काय आहे, आपल्यासमोर काय आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे हे आपण विसरून जातो.
माझ्यापेक्षा बाजूच्याचं खूप चांगलं झालं आहे, माझं काहीच नाही, हा नकारात्मक विचार तुम्हाला कधीही पुढे जाऊ देत नाही. त्यामुळे आपलं काम करत असताना आजूबाजूला न पाहता फक्त आपल्या कामावर लक्ष द्या, कॉन्सन्ट्रेट करा. आपलं काम पूर्ण होईपर्यंत आपण इतरांकडे पाहता कामा नये आणि आपली तुलना इतरांशी करता कामा नये. आपण आपली तुलना इतरांशी करून आपल्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करतो, नकारात्मक विचार निर्माण करतो आणि त्यातून आपल्याला यश नाही तर अपयश नक्कीच मिळतं. नंबर 7, तुम्ही तेच करण्याचा प्रयत्न करता जे इतरांनी केलं आहे. जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला नजर फिरवली तर 90% लोक एकच काम करताना दिसतात. त्यांचं रोजचं रुटीन तेच असतं, एकसारखंच असतं आणि तुमची स्पर्धा देखील इतरांसोबत त्याच त्या कामामध्ये असते. तुम्ही काहीही वेगळं करण्याच्या मनस्थितीत नसतात किंवा आपण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करून दाखवावं हा विचार तुमच्या मनात नसतो. जेव्हा तुम्ही तेच ते काम करता इतरांचं बघून, त्यावेळेस तुम्ही तुमची ध्येय अगदी ग्राउंड लेवलला आणून ठेवता. जर तुम्ही तेच काम करत आहात जे इतर लोक करत आहेत तर तुम्ही तुमच्या कामाचा रिझल्ट वेगळा अपेक्षित करू नका, तुम्हाला तोच रिझल्ट मिळणार. जर तुमचं काम तेच असेल तर तुम्हाला रिझल्ट देखील इतरांसारखाच मिळणार, नवीन मिळणार नाही. तुमच्या अपयशाचे मुख्य कारण म्हणजे हेच, तुम्ही इतर लोक जे करतात तेच काम करायला जातात. तुमचं वेगळेपण तुम्ही तुमच्या कामात दाखवत नाही. वरील सातही मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील आणि आपल्या अपयशासाठी नेमकं आपण कुठे चुकत आहोत हे तुमच्या लक्षात आलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.